हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि yt mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, हे जे आहे मंगळसूत्र हे गोल्ड मिनी मंगळसूत्र आहे आणि हे जे मंगळसूत्र आहे सगळे 5-6 ग्रॅममध्ये तुमचे बनून जाणार आहे. तुम्ही फोटो घ्या आणि जर तुम्हाला यापैकी आवडलं तर तुम्ही तुमच्या जवळच्या ज्वेलरमध्ये हे फोटो दाखवून तुम्ही हे जे मंगळसूत्र आहे हे तुम्ही बनवू शकता, कारण की अत्यंत कमी ग्रॅममध्ये म्हणजे 5-6 ग्रॅममध्ये तुमचे सगळे मंगळसूत्र येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे एकदम कमी किमतीमध्ये आपले हे जे मंगळसूत्र आहे तुम्हाला मिळेल आणि वेगवेगळे आणि छान छान युनिक डिझाईन आहे तर आणि सिम्पल पण डिझाईन आहे. असं नाही की तुमचे ज्वेलर बनवू शकणार नाही, सिम्पल डिझाईन आहे, तुम्ही बनवून घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र आहे. हे जे मंगळसूत्र तुम्ही साडीवर घालू शकता किंवा तुम्ही वेस्टर्न वेअर जर काही घालत असाल, जीन्स घालत असाल, कुर्ती घालत असाल तर त्याच्यावर सुद्धा हे जे मंगळसूत्र आहे खूप सुंदर दिसेल आणि लाईट वेट मंगळसूत्र आहे. मेन म्हणजे तुम्हाला हेवी वेट बनवून घ्यायचे असेल तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हेवी वेट बनवू शकता, पण 5-6 ग्रॅममध्ये हे जे मंगळसूत्र आहे ते बनवून घ्या म्हणजे होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे काही काही मंगळसूत्र आहे ते 5-6 ग्रॅममध्ये नाही बसणार, पण मॅक्झिमम बसणार आहे. आणि यापैकी तुम्हाला आवडलं तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या ज्वेलरला दाखवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्या व्हिडिओचं जे नोटिफिकेशन आहे, मी नवीन व्हिडिओ टाकेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.